नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. बीडच्या मसाजोगचे आमदार संतोष देशमुख हत्या प्रकरण उचलून धरणारे भाजपाचे आष्टीचे आमदार सुरेश धस सध्या चांगलेच चर्चेत आले. आज त्यांच्याच आष्टीत मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उपसा सिंचन योजनेचा उद्घाटन सोहळा पार पडलाय. या कार्यक्रमात बोलताना सुरेश धस यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं तोंड भरून कौतुक केल्याचं पाहायला मिळालंय. फडणवीस माझ्या मागे दत्त म्हणून उभे आहेत. फडणवीस म्हणजे बिनजोड पैलवान आहे. देशमुख हत्या प्रकरणात फडणवीसांची कणखर भूमिका सर्वांनाच आवडली आहे असं म्हणत सुरेश धसांनी मुख्यमंत्र्यांचं कौतुक केलंय. तसेच सुरेश धसांनी यावेळी फडणवीसांचा देवेंद्र बाहुबली असा उल्लेखही केलाय. यावेळी त्यांनी दिवार सिनेमातील तो किस्सा सांगितलाय. ते म्हणाले, कॉलेजमध्ये असताना मी दिवार सिनेमा पाहिला होता. अमिताभ शशी कपूरला म्हणतो, मेरे पास गाडी है, बंगला है, नौकर है, चाकर है, तेरे पास क्या है? त्यावेळी शशी कपूर म्हणतो, मेरे पास माँ है. तसं आईचे आशीर्वाद तुम्हाला आतापर्यंत भेटतोय. तुमच्यासारखा नशीबवान कोणी नाही. माझी आई गेली, वडील गेले, माझी दुसरी आई जिवंत आहे. माझी आई मी लपवली नाहीये साहेब. सभागृहात मी विचारलं, माझ्या आईचं नाव घेऊ का? मी माझ्या दुसऱ्या आईचंही नाव घेतलंय साहेब. तेव्हा बऱ्याच जणांना वाटलं मला काहीतरी मिळेल. मला मंत्रिपद नाही दिलं तरी मी म्हणतो मला मंत्रिपद नको, पालकमंत्रीपद नको, काही देऊ नका. हे चार टी एम सी तिकडचे साडेतीन टी एम सी पाणी द्या असं म्हणत त्यांनी फडणवीसांकडे मागणी केली आहे. पुढे ते असेही म्हणाले, मला हिणवतात काय आहे याच मुख्यमंत्र्यांपाशी? मला विचारता तेरे पास क्या है, मी म्हणतो मेरे पास देवेंद्र फडणवीस साहेबांचा आशीर्वाद आहे. हा आशीर्वाद असाच ठेवा. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला सबस्क्राईब करा.